झाडाला तेवढे शेंडे असणार आहेत जेवढे त्याला फांदे असणार आहेत. तेवढे शेंडे तुम्हाला वीतभर असेल, लांब उंच झाड असेल वीतभर करा, नसेल तर एक बोटभर शेंडा छाटणी करून घ्या. सगळ्यात अगोदर हे काम करा. बूम फ्लॉवर झिरो बावन्न चौतीस देण्या अगोदरसुद्धा शेंडा छाटणी अगोदर करा, मग बुरशीनाशक कीटकनाशक फवारणी करून घ्या. त्यानंतर मग झिरो बावन्न चौतीस द्या आणि दोन दिवसानंतर बूम फ्लॉवरचा स्प्रे करा. हे काम करा अगोदर. हेच काम काय करायचं आपल्याला आठ ते दहा दिवसांनी रिपीट करायचं आहे. दहा दिवस जेव्हा आपण बूम फ्लॉवर सॉरी झिरो बावन्न चौतीस देऊ ड्रिपने, त्याच्यानंतर दहा दिवस पाण्याचा ताण द्यायचा नाही आहे. मी एक रँडम दहा दिवस सांगितले, कारण पाण्याचा ताण हा जमिनीच्या पोतावर अवलंबून असतो. जमिनीचा पोत कसा आहे त्याच्यावर अवलंबून असतो. काळी जमीन असेल तर पंधरा दिवस ताण ठेवा, हलकी मध्यम जमीन असेल तर आठ दिवस ताण ठेवा, आणि खूपच खडकाळ जमीन असेल तर कमी ताण ठेवा, पाच सहा दिवस ताण ठेवा. पण एक रँडमली एक दहा दिवसाचा ताण ठेवा. दहा दिवसानंतर पुन्हा हे रिपीट करायचं. काय रिपीट करायचं आहे? दहा दिवसांनंतर पुन्हा झिरो वन चौतीस द्यायचं आहे, बूम फ्लॉवर दोन दिवसांनी बूम फ्लॉवर द्यायचं आहे.
झिरो चौतीस ब्रूम.
फक्त एवढं तुम्ही तीन वेळेस करा, हे ह्या गोष्टी तीन वेळेस करा. म्हणजे एक महिन्याचा कालावधी याच्यात जाऊ दे, दहा दिवसाचा एक महिन्याच्या अगोदरच तुम्हाला पन्नास टक्के प्लॉटमध्ये कमीत कमी फ्लॉवरिंग दिसायला चालू होईल, कमीत कमी पन्नास टक्के.
दहा दिवस.
माझ्या मते जर तुमची जमीन योग्य असेल, वातावरण जर उन्हाचं असेल तर शंभर टक्के झाडाला फ्लॉवरिंग यायला पाहिजे. <coughs> तरी आपण लोअर साईडला पन्नास साठ टक्के आपण फ्लॉवरिंग येऊन जाईल. बाकीच्या झाडांना बारीक बारीक कळ्या असतील, बारीक बारीक कळ्या असतील, त्या दिसत नाही, नजरेत भरत नाही लवकर.
हां सर.
त्यामुळे तुम्ही प्रत्येक झाडाच्या शेजारी जाऊन बघा, त्याच्या बगलेमध्ये बघा, बगलेमध्ये तुम्हाला बारीक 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 मणी आलेले दिसतील, मकर आलेले दिसतील, ते फुलंच आहेत, भविष्यातले फुलंच आहेत, त्या सध्या कळ्या असतात. तर फ्लॉवरिंग घेण्यासाठी पावसामुळे हताश होऊ नका, जे झाले झाले, तर त्याच्या पुढे जे नियोजन आहे ते आपल्या अशा पद्धतीने करायचं आहे. मी पुन्हा रिपीट करू, एकदा बुरशीनाशक घ्यायची, कीटकनाशक घ्यायचे,
हो सर, सांग. हां सर.
शेणाचे करून घ्यायचे अगोदर, नंतर झिरो बावन्न चौतीस द्यायचे पाच किलो एकरी, दोन वर्षाचा प्लॉट, दोन वर्ष वरचा प्लॉट असेल तर सात किलो एकरी, आणि दोन दिवसानंतर काय घ्यायचं आहे बूम फ्लॉवर.
हां सर. बूम बूम फ्लॉवर.
बूम फ्लॉवरचं प्रमाण काय घ्यायचं,
ते लिटरला तीन मिली, दोन मिली, दोन मिली
दोन मिली, एका लिटरला दोन मिली प्रमाण घ्यायचं आहे. आणि हां, महत्त्वाची गोष्ट म्हणजे बूम फ्लॉवरमध्ये काहीच मिक्स करायचं नाही. बरेच जण विचारतात की त्यात काही साप पावडर टाकू का, एखाद कीटकनाशक टाकू का, किंवा बोरान टाकू का, काही टाकू नका, ते खूप सेन्सिटिव्ह असतं, त्यामुळं त्याच्यासोबत मिक्स काहीच होतं, सिंगल घ्यायचं आहे. पाण्यामध्ये फक्त पाणी आणि बूम फ्लॉवर बस एवढंच घटक घ्यायचं, जास्त फवारणी त्यासोबत मिक्स काही करू नका, एवढंच करा, एवढ्यानेच तुम्हाला फ्लॉवरिंग येईल.
बूम फ्लॉवर. हां सर. हां सर.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलू की आलेलं फ्लॉवरिंग कसं टिकवायचं.
हां सर.
झाडाला टिकलं तर सेटिंग होईल, ते गळालं तर सेटिंग होणार नाही.
हां सर. होणार.
तर पहिला पर्याय आपण हा करू पुढच्या व्हिडिओमध्ये की झाडाला फुलं कशी टिकवायची
हां सर.
आणि त्याला पॉलिनेशन करण्यासाठी मधमाशीला कसं आकर्षित करायचं, बा आणि झाडाला फुलं टिकवण्यासाठी दोन तीन गोष्टी मी सांगेल परत, त्याही स्टिम्युलंट आहेत झाडा, त्याच्यामुळे झाडाला फुलं टिकून राहतात, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात.
हां सर. हां सर.
सध्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय विचार केला की पावसाचा पाऊस संपलेला आहे, पाऊस संपल्यानंतर फ्लॉवरिंग करण्यासाठी काय नियोजन करायचं आहे, बस.
खूप संपलेलं आहे फ्लॉवरिंगसाठी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.